नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण मराठी व्याकरणा मराठी व्याकरणामध्ये भाषा व लिपी या चॅप्टरला सुरुवात करणार आहे. हा कोणत्याही भाषेचे व्याकरण पाहण्याआधी भाषा समजून घेणे महत्त्वाचं असते. भाषा हा जो शब्द आहे, संस्कृतमधील धातू, भाषा हा शब्द संस्कृतमधील भाष या धातूपासून बनलेला आहे. <clears throat> त्याचा अर्थ आहे बोलणे किंवा बोलण्याचा व्यवहार करणे. बोलणे किंवा बोलण्याचा व्यवहार करणे. आपल्या मनातील विचार, अनुभव, भावना, कल्पना व्यक्त करण्याचे साधन म्हणजे भाषा होय. आपल्या मनातील विचार, अनुभव, भावना, कल्पना व्यक्त करण्याचे साधन म्हणजे भाषा होय. अशा प्रकारे आपल्याला भाषेची व्याख्या करता येईल. त्यानंतर आपण भाषेचे प्रकार पाहणार आहे. मित्रांनो, भाषेच्या प्रकारामध्ये आपल्याला प्रामुख्याने दोन प्रकार पाहायला मिळतात. एक आहे नैसर्गिक भाषा आणि दुसरी आहे कृत्रिम भाषा. आणि नंतर प्रमाण भाषा आणि बोलीभाषा पाहता येईल. पण मुख्य प्रकार जर सांगितले तर नैसर्गिक आणि कृत्रिम असे दोनच प्रकार सांगायचे आहे. आता नैसर्गिक भाषा म्हणजे कोणती भाषा? साधारण मी तुम्हाला काही उदाहरणं देईल. जसं पशुपक्ष्यांची भाषा बघा, प्राण्यांची भाषा, ह्या आपल्याला नैसर्गिक भाषा दिसून येतात. आणि कृत्रिम भाषा कोणती? तर ती म्हणजे मानव प्राण्याची जी भाषा आहे ही कृत्रिम भाषा आहे. आता नैसर्गिक भाषा ही एक संकेत प्रणाली आहे आणि हे जे संकेत आहे ते प्रत्येक प्राण्याला आणि पक्षाला हे जन्मजात अवगत असतात, म्हणून त्या भाषेला आपल्याला नैसर्गिक भाषा म्हणता येईल. आणि मानव प्राण्याची जी भाषा आहे तिला आपण कृत्रिम भाषा का म्हटलं? कारण भाषेत व्यक्त होणारे जे संकेत आहे जेव्हा ठरवून व्यक्त केलेले असतात, भाषेत व्यक्त होणारे संकेत हे जेव्हा ठरवून व्यक्त केलेले असतात तेव्हा त्या भाषेला आपल्याला कृत्रिम भाषा म्हणायचं आहे. आपण एवढंच लक्षात ठेवायचं की मानव प्राण्याची भाषा ही कृत्रिम भाषा आहे. कारण कृत्रिम भाषा नसती तर आपण एवढ्या विविध भाषा जगभरात पाहिल्या नसत्या. म्हणून ही भाषा संकेत प्रणाली ठरवून तयार केलेली भाषा, म्हणून याला कृत्रिम भाषा म्हणायचं आहे. त्यानंतर आपण दुसऱ्या दोन भाषा पाहिल्या, एक प्रमाण भाषा पाहिली आणि दुसरी बोलीभाषा पाहिली. आता याच्या याच्यामध्ये मराठी ही प्रमाण भाषा समजा आणि जसं बंजारी एक भाषा आहे ती भाषा आपल्याला बोलीभाषा समजायची आहे. आता ज्या एखाद्या विशिष्ट प्रदेशामध्ये जास्तीत जास्त लोकांकडून बोलल्या जाणाऱ्या भाषेला आपल्याला काय म्हणायचं आहे? प्रमाण भाषा. उदाहरणार्थ आपण जर पाहिलं तर मराठी भाषा ही महाराष्ट्रामध्ये जवळपास नव्वद टक्के लोक ही भाषा बोलतात, म्हणून त्या भाषेला आपण प्रमाण भाषा म्हणायचं आहे. आणि शैक्षणिक कार्यसुद्धा महाराष्ट्रातील सर्व त्याच भाषेत होतात, म्हणजे मराठी भाषेमध्ये. आणि कार्यालयीन कामकाजसुद्धा आपण पाहतो की आपल्याला मराठी भाषेत दिसून येते आणि औपचा औपचारिक संभाषणाची भाषासुद्धा मराठीच आहे. म्हणून ज्या प्रदेशातील लोक जास्तीत जास्त ती भाषा बोलते त्या भाषेला आपल्याला प्रमाण भाषा म्हणता येईल. आणि प्रमाण भाषेच्या संदर्भात आपल्याला पाहता येईल की प्रमाण भाषेला लिपी असते आणि प्रमाण भाषेला व्याकरणसुद्धा असते, म्हणून प्रमाण भाषेला आपण लिखित भाषा असे सुद्धा म्हणू शकतो. त्यानंतर बोलीभाषा, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं बंजारी ही बोली भाषा आहे जी फक्त बोलण्यापुरती वापरली जाते. तुम्ही पाहिलं असेल की बंजारी भाषा ही कुठेही लिहिली जात नाही किंवा त्याच्यामध्ये कुठलेही साहित्य निर्मित झालेलं नाही आहे, म्हणून त्या भाषेला प्रामुख्याने आपल्याला काय म्हणायचं? बोलीभाषा, की ज्या भाषेला काय नसते, लिपी नसते. तर अशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी नैसर्गिक भाषा, कृत्रिम भाषा, प्रमाण भाषा आणि बोलीभाषा पाहिली. मी थोडक्यात सांगतो, नैसर्गिक भाषा म्हणजे कोणती भाषा? जी प्राण्याची भाषा आहे, पक्ष्यांची भाषा आहे, हावभावांची भाषा आहे, तिला आपल्याला नैसर्गिक भाषा म्हणायचं आहे. कृत्रिम भाषा कोणाला म्हणायचं आहे? मानव पाण्या मानव प्राण्याच्या भाषेला आपल्याला कृत्रिम भाषा म्हणायचं आहे. त्याच्यामध्ये अंक आहे, अक्षर आहे, संकेत आहे, या सगळ्यांचा समावेश कृत्रिम भाषेमध्ये होणार. आणि प्रमाण भाषा कोणाला म्हणायचं आहे की ज्या भाषेला लिपी असते, उदाहरणार्थ मराठी भाषा, तिला लिपी आहे म्हणून तिला काय म्हणायचं आपल्याला प्रमाण भाषा म्हणायचं. बोलीभाषा कशाला म्हणायचं? फक्त बोलण्यापुरती जी भाषा वापरली जाते तिला बोलीभाषा म्हणायचं आहे. सो उदाहरणार्थ बंजारी ही भाषा काय आहे? बोलीभाषा आहे. त्यानंतर आपण <clears throat> काही महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या प्रदेशामध्ये बोलल्या जाणाऱ्या भाषा पाहू. जसं झाडी बोली जी आहे, झाडी बोली ही प्रामुख्याने विदर्भात बोलली जाते. विदर्भामधील गोंदिया, भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये झाडी बोली वापरली जाते.
आणि या भाषेवर हिंदी भाषेचा प्रभाव आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर आता ही विदर्भ, पूर्व विदर्भात आपण तसं म्हटलं तर आता जे पश्चिम विदर्भ आहे या पश्चिम विदर्भामध्ये वराडी ही भाषा बोलली जाते. कोणती? वराडी भाषा. प्रामुख्याने महानुभाव पंथाचा जो ग्रंथ आहे लीळाचरित्र, या ग्रंथामधली भाषा आपल्याला वराडी भाषा असल्याचे पाहायला मिळते. या वराडी भाषेमध्ये पूर्व पश्चिम विदर्भामध्ये जे बुलढाणा आहे, भंडारा आहे, चंद्रपूर आहे, वाशिम या जिल्ह्यांचा समावेश होतो. त्यानंतर विदर्भामध्ये बंजारा आणि विदर्भामध्ये बं विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये बंजारा ही भाषासुद्धा आपल्याला पाहायला मिळते. आणि काही अशा भाषा आहे जसं की वारली ही भाषा उत्तर कोकणात बोलली जाते आणि मालवणी आणि कुडाळी ही जी भाषा आहे ती दक्षिण कोकणात बोलली जाते. ठीक आहे. त्यामध्ये वारली भाषामध्ये ठाणे, पालघर हे जिल्हे पाह पाहायला मिळतात. मालवणी ही जी भाषा आहे ती सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये पाहायला मिळते. <clears throat> आणि अहिराणी भाषा ही आपल्याला खानदेशातील भाषा असल्याचे दिसतं, जसं नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये अहिराणी ही भाषा बोलली जाते. तर या अहिराणी या भाषेवर हिंदी आणि गुजराती या दोन्ही भाषेचा प्रभाव असल्याचा पाहायला मिळते. सो बहिणाबाई चौधरी यांच्या ज्या कविता आहे ह्या अहिराणी भाषेमध्येच आहे. त्यानंतर काही राहिले तर वऱ्हाडी भाषा पाहायला आपण हळवी जी भाषा आहे चंद्रपूर भंडारा या जिल्ह्यात आढळते आणि चंदगड ही जी भाषा आहे चंदगड तालुका कोल्हापूर इथे पाहायला मिळते. तर अशा ह्या ज्या भाषा आहे ह्या प्रामुख्याने बोलीभाषा आपल्याला महाराष्ट्रामधील सांगता येईल. त्यानंतर आपण लिपी पाहू. लिपी, आता लिपी हा जो शब्द आहे लिप या संस्कृत धातूपासून तयार झालेला आहे आणि त्याचा अर्थ आहे लिपणे, लिहिणे, माखणे असा होतो. वर्ण ज्या विशिष्ट पद्धतीने लिहिले जातात त्या पद्धतीला लिपी म्हणायचं किंवा लेखन करण्याच्या पद्धतीला आपल्याला लिपी म्हणायचं. सोपी वाक्य म्हणजे काय? लिपी म्हणजे काय? तर लेखन करण्याच्या पद्धतीला आपल्याला लिपी म्हणायचं आहे. आता मराठी भाषेची जी लिपी स्वीकारली आहे तिला देवनागरी लिपी म्हणतात. मराठी भाषेच्या लिपीला काय म्हणायचं आहे? देवनागरी लिपी म्हणतात. आता ही <clears throat> आता या लिपीमुळे लेखन शक्य झालेले आहे. तर देवनागरी लिपी ही नगरात राहणाऱ्या देव म्हणजे आर्य लोकांची भाषा आहे म्हणून तिला देवनागरी लिपी असे म्हटले जाते. देवनागरी लिपीला बाळबोध लिपी असे सुद्धा म्हणतात. <clears throat> आता या देवनागरी लिपीचे आपण काही वैशिष्ट्य पाहू. देवनागरी लिपी लिहिणाऱ्याच्या लिहिणारा डावीकडून उजवीकडे लिहिल्या जात असते आणि देवनागरी लिपी ही उभ्या, आडव्या, तिरप्या, गोलका गोलाकार रेषाने बनलेली आहे. देवनागरी लिपीत प्रत्येक अक्षरावर शिरोरेषा देण्याची पद्धत आहे. देवनागरी लिपीत प्रत्येक ध्वनीसाठी स्वतंत्र चिन्ह असते म्हणून तिला आदर्श लिपीसुद्धा म्हणतात. देवनागरी ही परिपूर्ण लिपी आहे. देवनागरी लिपी ही आर्यांनी भारतात आणली आहे. उगम, देवनागरी लिपीचा उगम ब्राह्मी लिपीतून झालेला आहे. <clears throat> Devanagari लिपी असणाऱ्या भाषा पहा, मराठी भाषा आहे, हिंदी भाषा आहे, संस्कृत, गुजराती, पाली, बंगाली ह्या भाषा आपल्याला देवनागरी लिपी असल्याचं पाहायला मिळते. त्यानंतर मुडी लिपी. देवनागरी लिपीतील अक्षरे जलद लिहिण्यासाठी ती थोडीशी मोडून किंवा मुडपून लिहिली जाते म्हणून तिला मुडी लिपी म्हणतात. मुडी लिपी वाचण्यास कठीण आहे. मुडी लिपी कन्नड लिपीप्रमाणे असते. त्यानंतर आपण आदर्श लिपी कशाला म्हणायचं ते पाहायचं आहे. ज्या लिपीमध्ये प्रत्येक ध्वनीसाठी स्वतंत्र ध्वनी ध्वनिचिन्ह असते त्या लिपीला आदर्श लिपी म्हणायचं आहे. धन्यवाद मित्रांनो, या ठिकाणी आपण थांबू.